Pandharpur च्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये घटस्थापनेनिमित्त फुलांची सुंदर आरास करण्यात आली आहे. पुण्यातील विठ्ठल भक्त राम जांभूळकर आणि त्यांच्या कुटुंबियांनी ही सजावट केलेली आहे. यामध्ये वेगवेगळ्या रंगाचे गुलाब वापरून ही सुंदर अशी सजावट करण्यात आली. फुलांच्या माध्यमातून कलश, श्रीफळ आणि आंब्याचं तोरण सुद्धा साकारण्यात आलेलं आहे. विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी राज्यभरातून भाविक Pandharpur मध्ये दाखल होत आहेत. नऊ दिवस विठ्ठल रुक्मिणी यांना मौल्यवान सोन्याचे हिरा मोत्यांचे अलंकार परिधान केले जातात. तसंच रुक्मिणी मातेला नऊ दिवस वेगवेगळ्या रूपामध्ये सजवलंही जातं. तर हाच नवरात्रोत्सवाचा उत्सव आपल्याला Pandharpur मधल्या विठ्ठल रुक्मिणीमध्ये देखील साजरा होताना दिसतोय. विठ्ठल रुक्मिणी मंदिराला मंदिराला सजावट करण्यात आलेली आहे. आकर्षक फुलांनी ही सजावट करण्यात आली आहे.
शुद्ध प्रतिपदा अर्थात आजच्या दिवसापासूनच देशभरामध्ये नवरात्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. Pandharpur च्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सुद्धा नवरात्रीचा उत्सव अत्यंत सुंदरपणे साजरा केला जातो. आज आपण बघतोय नवरात्रीच्या पहिल्या दिवसाच्या निमित्तानं Pandharpur च्या श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये सुंदर फुलांची ही सजावट केलेली आहे. गुलाब आहेत, वेगवेगळ्या रंगाच्या गुलाबांची ही सजावट केलेली आहे. पुण्यातील विठ्ठल भक्त राम जांभूळकर आणि त्यांच्या परिवारानं ही सुंदर सजावट केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. नवरात्रीच्या काळामध्ये कलश कलशाची सुद्धा या ठिकाणी सजावट केली आहे. फुलांमध्ये हा कलश साकारलेला आहे. आपण बघतोय विठुरायाचे सावळं सुंदर रूप आहे आणि राज्यभरातून नवरात्रीच्या निमित्तानं लाखो भाविक हे Pandharpur मध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी येत असतात. याच नवरात्रीच्या काळामध्ये विठुरायाला आणि रुक्मिणी मातेला सायंकाळच्या पोशाख पूजेच्या वेळी सुंदर मौल्यवान पारंपरिक हिऱ्या मोत्यांचे अलंकार परिधान केले जातात. त्यामुळे देवाचं रूप अधिकच सुंदर दिसत असतं आणि हेच रूप पाहण्यासाठी राज्यभरातून भाविक येत असतात. विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीने सुद्धा या नवरात्रीच्या काळामध्ये विविध सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे या काळामध्ये Pandharpur मध्ये आलेल्या भाविकांना या कार्यक्रमांना सुद्धा उपस्थित राहता येणार आहे. Pandharpur मध्ये आलेल्या भाविकांचं दर्शन सुलभ व्हावं यासाठी मंदिर समितीनं चांगली व्यवस्था केल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, zee चोवीस तास, Pandharpur.